मराठी चित्रपटसृष्टीला अत्यंत वेगळ्या स्तरावर नेऊन ठेवणारा चित्रपट येतोय. तसं पाहिलं तर सध्या मराठी चित्रपट थोडं म्हणून त्यांना तारण्यासाठी अत्यंत अस्सल कॉमेडी, ते पण मराठी कॉमेडी घेऊन येतोय. तर तो चित्रपट म्हणजे तब्बल 19 वर्षानंतर याचा भाग 2 येतोय. शूटिंग सुरू झालंय, लवकरच हा आपल्याला बघायला मिळणार आहे. जर स्टार कास्ट बघायची झाली तर स्वप्नील जोशी, अशोक मामा, सचिन सर, सिद्धार्थ जाधव, तर अस्सल कॉमेडी पाहायला मिळणार आहे हे मात्र नक्की. त्यामुळे सहकुटुंब जाऊ शकता, सहकुटुंब सहपरिवार मूळ पत्रिका आहे तुम्हाला, त्यामुळे तुम्ही नक्की हा चित्रपट पाहू शकता. त्याचं काय आहे, सध्या कोणती वेबसिरीज, कोणतं पिक्चर सहकुटुंब सहपरिवार बघायचं म्हटलं तर थोडं
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
तर अतिशय चांगला पिक्चर राहणार हे मात्र नक्की. सोबतच अजून एक भन्नाट चित्रपट येणार आहे, तर तो म्हणजे zapatlela 3. zapatlela कोण विसरू शकतं, तर त्याचाच पार्ट 3 म्हणजे zapatlela 3 हा पिक्चर येतोय. हॉरर कॉमेडी आणि ती पण अस्सल मराठीमध्ये.
इतनी खुशी मुझे आज तक नहीं।
तर हे दोन पिक्चर मराठी चित्रपटाची हवा करणार हे मात्र नक्की. तसं अजून एक पिक्चर आहे पण त्याचं सध्या तळ्यात मळ्यात चालू आहे, तो म्हणजे रंजना अनफोल्ड. 2022ला याची घोषणा झालेली आहे, पण अजूनही त्याचा काही अपडेट मिळालं नाही. याबाबत मी 2 व्हिडिओ बनवलेले आहे, तुम्ही ते पाहू शकता, हे बनवलेले, पण यानंतर त्यांची काहीच माहिती मला मिळालेली नाही. रंजनाताईंनी मराठी चित्रपटसृष्टीला त्यांच्या अभिनयाने फार पुढे नेलेले आणि त्यांच्या जीवनावर हा चित्रपट येत होता. 2022ला याची घोषणा झालेली, पण त्यानंतर काही अपडेट मिळालं नाही. त्यामुळे त्या टीमने त्याबाबत घोषणा करणं किंवा काही माहिती देणं अत्यंत गरजेचं आहे. तर नवरा माझा नवसाचा 2 आणि zapatlela 3 हे चित्रपट लवकर येणार हे मात्र नक्की, आणि हे सर्वांनी बघणं अत्यंत गरजेचं आहे मराठी चित्रपटसृष्टीला. तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि या चित्रपटांबाबत पुढील काही माहिती मिळाली तर याचा व्हिडिओ 2 नक्की टाकू. धन्यवाद.